नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणीमध्ये आता एकच चर्चा आहे की नोव्हेंबर व डिसेंबर हप्ता कधी मिळणार. तर राज्यामध्ये महानगरपालिका, आता नगरपालिका निवडणुका व आता पुन्हा महानगरपालिका आचारसंहिता लागू झाल्यामुळे लाडक्या बहिणींना सलग 2 महिन्यापासून 1500 रुपयाचा हप्ता अजूनही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणी नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता खात्यावर पडला की काय हे पाहण्यासाठी बँकेमध्ये खेट्या मारताना दिसत आहे. लाडक्या बहिणीची महिन्याचे गणित आता कोलमडून गेल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. नगरपालिकेची निवडणुका संपल्या व पुन्हा आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या, त्यामुळे अजून किती दिवस हप्त्याची वाट पाहावी लागणार हा प्रश्न लाडक्या बहिणीसमोर कायम आहे. पण लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी अशी आहे की नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारी या 3 महिन्याचे किंवा हप्ते म्हणजे 3000 रुपये आणि जानेवारीचे 1500 म्हणजे असे एकूण 4500 रुपये मकर संक्रांतीला पैसे येणार असल्याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. आणि यामध्ये लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ताही संक्रांतीपर्यंत दिला तर अशी एकूण 4500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून मकर संक्रांतीचा आतच ही घोषणा होण्याची दाट शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. तरी काही सूत्रांच्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्याची 4500 रुपये एकत्र मिळतील व अधिकृत घोषणा आदिती तटकरे यांच्याकडून ह्या 4-5 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व विविध योजनेच्या माहितीसाठी कृषी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर महिलांनाही किंवा लाभार्थ्यांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.